जनता की बात, जनता के साथ.
भारतीय जनता पार्टीच्या हिनाताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिनाताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पार्टीच्या संसदरत्न खासदार डॉक्टर हिना गावित यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिल्याने नवापूर शहरात भाजप कार्यकर्त्यांतर्फे फटाके फोडून व मिठाई वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. "हिनाताई, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. याप्रसंगी जिल्हा कार्यकारिणी सदस्य जयंतीलाल अग्रवाल, प्रदेश सोशल मीडिया प्रतिनिधी निलेश प्रजापत, शहर अध्यक्ष दिनेश चौधरी, पवन दांडवेकर, माजी शहर अध्यक्ष प्रणव सोनार, तालुका उपाध्यक्ष राज सोनी, अजय गावित, जगदीश जायस्वाल, भीमसिंग पाडवी, स्वप्नील मिस्त्री, सौरव भामरे, जैना गावित, जहूर खाटीक, अमृत नेरकर, भाविन राणा, कमलेश छत्रीवाला, संदीप पाटील, शंभू सोनार, हेमंत शर्मा, सागर चौधरी, महेश गावित इत्यादी भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
महासांसद रत्न हिनाताईजी गावित यांच्या लोकसभा तिकीट डिक्लेअर झालं असून आमच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांमध्ये खूप जल्लोष आहे आणि मोदीजींना स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Navapur live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.